बाबासाहेब आंबेडकरांचा कोलंबिया युनिव्हर्सिटीमधला एक फोटो, एक पुतळा आणि त्या पुतळ्याच्या खाली एक असं वाक्य लिहिलंय, the symbol of knowledge, म्हणजे ज्ञानाचं प्रतीक. बाबासाहेब आंबेडकर नावाच्या माणसाला आपण शोधायचं कुठं, या महामानवाला आपण शोधायचं कुठं? तर संभाजी भगत याबाबत एक असं म्हणतात की भीम पुतळ्यात बंद केला बाई, भीम भजनात दंग केला बाई. पुतळा आणि भजन याच गोष्टीमध्ये बाबासाहेबांना आपण अडकवून ठेवतोय का काय, आणि त्याचं एक वेगळं राजकारण होतंय की काय, अशी सगळी परिस्थिती सध्याच्या काळामध्ये आपल्याला दिसून येते. बाबासाहेबांना शोधायचं कुठं, तर आम्ही जाणीवपूर्वक असं म्हटलं पाहिजे, आपल्या माझ्या पिढीच्या आणि माझ्या नंतरच्या या सगळ्या पिढ्यांनी, आमच्या मार्गदर्शन राहिलेल्या आधीच्या पिढ्यांनी सुद्धा ज्यांनी ही ज्योत आमच्यापर्यंत पोहोचवले, त्या सगळ्यांनीच म्हणायला पाहिजे की बाबासाहेबांना आम्ही पुस्तकात शोधायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर नावाच्या माणसाला आम्ही ग्रंथालयामध्ये, अभ्यासिकेमध्ये शोधायला पाहिजे, ना की फक्त पुतळ्यात. आणि असाच पुतळ्याचा एक वाद जयसिंगपूरमध्ये होताना आपण काही दिवसांपूर्वी असं ऐकतोय. आणि बरेच तो काही हा पुतळ्या नावाची गोष्ट सुरुवात कधी झाली, कशी झाली, हा पण एक महत्त्वाचा प्रश्न जयसिंगपूरमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसून येतोय. या निमित्तानं काही केसेस झाल्या, काही घटनाक्रम असेच घडले की पुतळ्याची मिरवणूक सुद्धा होणार होती, कदाचित ती उद्या होणार होती, म्हणजे आज 27 तारीख आहे तर 28 तारखेला होणार होती, काही कारणामुळे ती रद्द झाली असं आता मला समजलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर हा नेमका वाद काय आहे तो आपण जरा समजून घेण्यासाठी कायदेतज्ञ ॲडव्होकेट आसिम सरोदे आपल्यासोबत आहेत. मला सर तुम्हाला नेमकं विचारायचं आहे की बाबासाहेबांचा पुतळा आणि या पुतळ्याच्या संदर्भात जयसिंगपूरमध्ये जो वाद तयार होतोय त्याची सुरुवात नेमकी कुठून आहे आणि त्याची सद्यस्थिती काय आहे?
जयसिंगपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक पूर्णाकृती पुतळा असला पाहिजे अशी जुनी मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण झाली पाहिजे. पुतळ्यांबद्दल बोलताना एक हा विचारसुद्धा केला पाहिजे की त्या पुतळ्यांमागे असलेला इतिहास, त्यांच्या मागे असलेली वैचारिक ताकद ही दाखवताना तो पुतळा आपण जिथे उभारतो ते तिथून त्या शहराचं सौंदर्यसुद्धा वाढलं पाहिजे. परदेशांमध्ये पुतळे लावतात तेव्हा शहराच्या सौंदर्यात भर घालणारे ते पुतळे असतात. त्यामुळे सुरुवातीला बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी बस स्टँडच्या तिथली एक जागा सुचवण्यात आली होती, पण तिथे स्वच्छतागृह वगैरे ते काढून तिथे पुतळा बसवणार असं जेव्हा कळल्यावर सगळ्यांचा विरोध झाला आणि मग ती जागा बदलण्यात आली. मग ती जागा बदलताना सर्वे नंबर 1251 म्हणून जे आहे तिथली जागा मागणी करण्यात आली.
आणि त्याला तेव्हाचे जे आमदार होते, म्हणजे आतासुद्धा आमदार आहेत राजेंद्र पाटील यड्रावकर, त्यांनी त्याला सपोर्ट केला, त्यांनी पत्र काढले, जिल्हा प्रशासनाला कळवलं की 1251 सर्वे नंबरची जागा योग्य आहे. कारण की जी मागणी मुळात करण्यात आली होती ती अशी होती की दलित आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय अशा सगळ्या मुलांसाठी अभ्यासिका असली पाहिजे, शांततेने वाचण्याची जागा असली पाहिजे.
ही मागणी कुणाची आहे?
ही सगळ्या एक सामूहिक लोक दलित समाजाने केलेली मागणी आहे.
लोकांची आहे. ओके. हं, हं.
आता याच्यामध्ये मुख्य मागणी ही लायब्ररी असली पाहिजे, अभ्यासिका असली पाहिजे, MPSC UPSCचा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी मार्गदर्शन केंद्र असलं पाहिजे, ज्याच्यामध्ये बौद्धिक उन्नती आणि विकासाच्या मार्गावर जाण्याचा एक विचार महत्त्वाचा होता.
हं.
आणि मग तिथे प्रेरणास्त्रोत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असला पाहिजे, अशा क्रमाने ती मागणी होती.
हं. अगदी बरोबर. म्हणजे <clears throat> पहिल्यांदा आपल्याला अपेक्षित असणारी गोष्ट ही आहे की या सगळ्याच ज्ञानापासून दूर असणाऱ्या, शिक्षणापासून दूर असणाऱ्या लोकांनी शिक्षणाच्या प्रवाहात यायला पाहिजे, संघटित व्हायला पाहिजे आणि मग संघर्षाकडे वळलं पाहिजे. या या प्रवाहामध्ये या सगळ्या लोकांच्या हातामध्ये आधी पुस्तकं आली पाहिजेत, त्या ज्ञानाचा साठा आधी आला पाहिजे आणि याच्यासाठी लायब्ररीची मागणी, अभ्यासिकेची मागणी ही योग्य आहे.
हं.
आणि मग हे सगळं सोबत असताना आमचा प्रेरणास्रोत कोण आहे? तर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांचा पुतळा या सगळ्याच्या शेवटी असावा अशी ही लोकांची मागणी होती.
हं. हो, हो, हो. आता लोकांच्या या मागणीला काय झालं की राजकीय हवा कुठून तरी मिळाली आणि त्याच्यामुळे मग जागेचा वाद हा सातत्याने याच्या संदर्भात सुरू आहे असं दिसते.
हं. हं.
मग कोणीतरी पत्र पाठवलं जिल्हा प्रशासनाला की ही जुनी न्यायालयाची इमारत इथे होती आणि आम्हाला न्यायालयालाच ती जागा पाहिजे, कारण तिथे महत्त्वाच्या आमच्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत.
हं.
आता अशा कोणत्या महत्त्वाच्या वस्तू तिथे ठेवलेल्या आहेत? आणि 4 वर्षापूर्वी साधारणतः नवीन इमारत न्यायालयाची जयसिंगपूरमध्ये झाली, जिथे मोठ्या मुबलक प्रमाणामध्ये जास्तीचे न्यायालयांच्या खोल्यासुद्धा करण्यात आलेल्या आहेत.
हं. हं.
आणि आता जयसिंगपूरची लोकसंख्या साधारणतः 75-80 लाख अशी जरी धरली आणि ती किती वाढणार आहे असं म्हटलं तरी न्यायालयांची संख्या एवढी वाढणार नाही आहे.
हं. बरोबर.
म्हणजे 2 लाख वाढणार आहे असं समजलं पुढच्या 3-4 वर्षामध्ये, तरीसुद्धा न्यायालयाची जागा आता नवीन प्रशस्त इमारतीमध्ये सफिशियंट आहे आणि त्यामुळे या जुन्या इमारतीची त्यांना गरज पडणार नाही आहे.
हं. हं.
परंतु त्यांनी एक वाद निर्माण केला की आम्हालाच न्यायालयासाठी जागा पाहिजे आणि आमच्या तिथे महत्त्वाच्या वस्तू ठेवलेल्या आहेत.
हं.
मग आता जेव्हा मी कागदपत्र पाहण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये दिसते की सरकारी दस्तऐवजामध्ये त्या जमिनीची मालकी सरकारची आहे, जमीन मालक सरकार असं लिहिलेलं आहे.
हं. मग तरी सुद्धा न्यायालय आपला दावा करतंय.
मग आता त्यांनी दुसरं एक पत्र पाठवलं की तिथे सरकार असं मालकी हक्काने नाव लिहिलं, तिथे आता न्यायव्यवस्थेचं नाव लिहा आणि आमच्या नावाने जमीन करून द्या.
हं. हं. हं.
म्हणजे न्यायालय तिथे आता नाही, न्यायालयाने ती जागा सोडून दिली, नवीन इमारतीमध्ये स्थलांतरित झालं, तरीसुद्धा अट्टहासाने ती जागा मागितली गेली. आणि त्याचं कारण पुढे करून मग एक तिसरी जागा परत सजेस्ट करण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी, ती म्हणजे जयसिंग उद्यानाची जागा.
हं. हं.
आता इथे आक्षेप आहे की जे GR निघालेले आहे, कायदा आहे, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की अशा पब्लिक युटिलिटी स्पेसमध्ये पुतळा करू नये.
काय धोरणं आहेत नेमकी? म्हणजे एखादा पुतळा जर सार्वजनिक ठिकाणी बसवायचा असेल, तो कुणाचाही पुतळा असेल, महामानवांचा, कुठल्याही महामानवाचा, तर त्यासाठीची काय धोरणं शासनानं आणि न्यायालयानं किंवा या ठरवलेली आहेत या एकूण?
कोणत्याही. तर एक सर्वोच्च न्यायालयामध्ये केस झाली आणि खूपच इंटरेस्टिंग आहे की सर्वोच्च न्यायालयाने त्या केसमध्ये निर्णय दिला आणि निर्णय देताना सांगितलं स्पष्टपणे की कोणत्याही पब्लिक युटिलिटी स्पेसवर पुतळा उभारायचा नाही, लोकवर्गणीतून पुतळा उभारायचा आणि पुतळ्यासंदर्भातले काही नॉर्म्स, नियम आणि पारदर्शक प्रक्रिया राज्य सरकारने ठरवायची.
ओके. म्हणजे आधी वापरात असणाऱ्या कुठल्या तरी पब्लिक युटिलिटीज, जसं की गार्डन असेल, चौक असतील, जे आधी वापरात आहेत व्यवस्थित, अशा ठिकाणी पुतळा उभा करण्याला काही अडचणी आहेत असं त्या नॉर्म्समध्ये दिसतंय.
हां. हो, पण त्याच्यात कसं आहे की जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेणं, ती जागा जी आहे साईट सिलेक्शन ज्याला आपण म्हणतो, ती जागा निवडताना पारदर्शकपणे त्या जागेवर बांधणंच आवश्यक आहे किंवा योग्य आहे, अशा प्रकारचे अहवाल असणं आणि तसा निर्णय घेणं, दुसरा पर्याय नसताना हीच जागा आवश्यक आहे किंवा हीच योग्य आहे अशा प्रकारचा निर्णय होणं हे खूप आवश्यक आहे.
ओके. हं. हं.
आणि मग 2 मे 2017 रोजी GR Maharashtra शासनाने काढला.
हं.
सगळ्या भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांनी अशा प्रकारचे पुतळ्याबद्दलचे GR काढले.
हं.
त्याच्यामध्ये 4-5च मुद्दे महत्त्वाचे आहे की राष्ट्रपुरुष, थोर व्यक्ती यांचे पुतळे उभारायचे असल्यास ते स्थानिक लोकांच्या पुढाकारातून उभारले पाहिजे, लोकवर्गणीतून उभारले पाहिजे, पुतळे उभारण्याबाबत परवानगी मागतील त्या संस्था नोंदणीकृत असणे आवश्यक आहे.
हं, हं. अच्छा.
हां, म्हणजे तू किंवा मी पुतळा उभारू शकत नाही व्यक्तिगतरित्या, तर संस्था एक असली पाहिजे, कारण की पुढे म्हटलेलं आहे की त्या संस्थेने त्या पुतळ्याची मानहानी होऊ नये, त्या महापुरुषाचा अपमान होऊ नये याची काळजी घ्यायची आहे.
हं. हं.
पुतळा देखभाल आणि संरक्षण त्या संस्थेने करायचं आहे.
ओके.
म्हणजे पोलीस त्यांना विचारू शकतात, त्यांना जबाबदार धरू शकतात.
हं.
अशा प्रकारे अकाउंटेबिलिटी फिक्स करण्याचा सुद्धा प्रयत्न केला आहे. आणि मान्यता देण्याचे अधिकार जरी जिल्हाधिकारी यांना असले तरी एक कमिटी करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. या कमिटीमध्ये जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, अधीक्षक अभियंता, निवासी उपजिल्हाधिकारी असे सगळेजण असतील आणि एक प्रकारे लोकांची लोकसुनावणी घ्यावी आणि त्यांनी मागणी केल्यानुसार त्याचा विचार व्हावा अशी एक विकेंद्रित व्यवस्था पुतळा उभारण्यासंदर्भात केलेली आहे.
हं. हं. हं.
आता Rajvaibhav ही जी केस केलेली आहे हायकोर्टामध्ये कोल्हापूरच्या, तर याच्यामध्ये पुतळ्याला विरोध नाही आहे.
हं, हं. हं. म्हणजे की जयसिंगपूरमध्ये ज्या ठिकाणी पुतळा, म्हणजे आता जो पुतळा बसणार आहे किंवा तो प्रस्तावित आहे, त्या पुतळ्याला या पिटिशनमधून विरोध नाहीये.
पुतळ्याला मुळीच विरोध नाही आहे, लोकेशनला विरोध आहे.
हं. ओके.
काय झालं होतं मागे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात सुद्धा याचिकाकर्त्यांतर्फे मी वकील होतो, तेव्हा असं पसरवण्यात आलं की हे शिवाजी महाराजांच्या विरुद्ध आहे.
हं. हं.
आता काही जण सांगत आहेत की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या विरुद्ध आहे.
हं.
पुतळ्याच्या विरुद्ध नाही, तेव्हा सुद्धा समुद्रामध्ये पुतळा बांधू नये, इतरत्र बांधावा असं लोकेशनला विरोध होता. आता सुद्धा लोकेशनला विरोध आहे.
काय फायदा होणार आहे? म्हणजे आपण थोडासा विचार करूया की लोकांचा त्या वाड्यामध्ये असलेला पुतळा आणि इतरत्र असलेला पुतळा या दोन्हींच्या मध्ये लोकांच्या दृष्टीनं, बाबासाहेबांचा विचार पोहोचण्याच्या दृष्टीनं आणि जो एक व्यापक विचार आहे लोकांच्या दृष्टीने, लोकांच्या हिताचा, याच्यामध्ये जागा बदलली तर काय फायदा होणार आहे?
एक तर पब्लिक युटिलिटी स्पेस आपण जेव्हा म्हणतो तेव्हा हे जयसिंगपूरमधलं जयसिंग उद्यान आहे, ज्यांच्या जयसिंग महाराजांच्या नावाने शहर वसवलेलं आहे, त्यांच्या नावाने ते उद्यान आहे. आता उद्यान जे आहे हे सर्वधर्म समभाव मानणारं असते. तिथे जे सगळे झाडं आहेत तिथून जो ऑक्सिजन निर्माण होतो तो ऑक्सिजन कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, त्या सगळ्यांना पाहिजे. मग त्या उद्यानाची देखभाल केली पाहिजे, ते उद्यान जास्त सुशोभित केलं पाहिजे, तिथे आणखी झाडं लावले पाहिजे, तिथे लोकांना बसावं वाटेल, आपलं दुःख ताण हा विसरावा वाटेल थोड्या वेळासाठी, अशी व्यवस्था तिथे केली पाहिजे. तर हे न करता त्या उद्यानाचाच एक महत्त्वाचा भाग घ्यायचा आणि तिथं पुतळा केवळ उभा करायचा, याच्यातून काय होतं की तिथली जैवविविधता सुद्धा आपण नष्ट करतो. शहराचे फुफ्फुसं म्हणून उद्यान असतात ते आपण नष्ट करतो, ते करू नये. आणि दुसरी गोष्ट, राजकीय हेतूने प्रेरित होऊन काही जणांनी केवळ पुतळ्यापुरती हा विषय मर्यादित केलेला आहे. फोकस हा अभ्यासिकेवर आहे, फोकस हा MPSC UPSC करणाऱ्या मुलांना स्ट्रगल करत असताना स्पर्धेसाठी तयार होण्यासाठीची व्यवस्था, लायब्ररी, पुस्तकं वाचण्याची शांत जागा, अभ्यास करण्यासाठी आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी एक जागा, हे सुरुवातीला सगळं इन्फ्रास्ट्रक्चर असेल आणि तिथे प्रेरणास्त्रोत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, ज्या माणसांनी मेहनतीतून स्वतःचं कर्तृत्व दाखवलं आणि ते कर्तृत्व शिक्षणातून सिद्ध केलं, पुतळ्यांमधून सिद्ध केलं नाही. आणि त्यामुळे तशा पद्धतीने विचार केला पाहिजे. म्हणून मगाशी तू जो उल्लेख केला की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, या क्रमाने डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला मूलमंत्र दिला. न शिकता, न संघटित होता, डायरेक्ट थेट संघर्ष करायचा असं सांगितलेलं नाही त्यांनी. आणि त्यामुळे
संघर्ष सुद्धा हा स्वतःहून लोकांनी केलाय की करायला लावला, याच्यामध्ये पण मला थोडंसं राजकारण वाटतंय.
अगदी बरोबर आहे. हा मला वाटते की राजकारण प्रेरित अशा प्रकारचा एक दिखाऊ संघर्ष आहे. आणि मग दुसरा मुद्दा काय होता, आम्ही काल जो उच्च न्यायालयामध्ये घेतला की पुतळा आगमन सोहळा अशी ही कोणती प्रक्रिया नवीनच, पुतळा आगमन सोहळा असं काय असते का कधी? हे केवळ राजकीय कारणांसाठी आहे. मग राजकीय कारण काय आहे की आता लवकरच येणाऱ्या महानगरपालिका नगर परिषद निवडणूक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अस्मितेचा मुद्दा करून भावनिकदृष्ट्या दलित समाजाला आपल्याकडे आकर्षित करून आपणच त्यांचे तारणहार, कारण आपण पुतळ्यासाठी बोलतो असं दाखवून हे जे राजकारण करण्याचा उद्देश आहे त्याच्यातला दिखाऊ कार्यक्रम एक आहे, जे राष्ट्रीय पातळीवर अनेक दिखाऊ कार्यक्रम सुरू आहेत, त्यातला एक छोटासा जयसिंगपूरमधला प्रयोग आहे की पुतळा आगमन सोहळा करायचा. कशासाठी पुतळा आगमन सोहळा करायचा? एकदा जागा नक्की ठरू द्या, पुतळ्याचे मोजमाप सगळे घेऊ द्या, तो प्रमाणात आहे का, शास्त्रीयदृष्ट्या बांधलेला आहे का, टिकाऊ आहे का, याची सगळी चाचणी होऊ द्या आणि नंतर पुतळा आणा.
पुतळा बाबासाहेबांचा म्हणजे केवळ पुतळा नाही, तो विचार आहे, हे समाजाला समजलं पाहिजे असं मला वाटतं.
ही जी केस तुम्ही आता दाखल केलेली आहे त्या पिटिशनर कोण कोण आहेत, काय त्यांची नावं आहेत, की यामध्ये खरं तर असीम सरदे यांचा विरोध आहे असं काहीतरी वेगवेगळ्या ठिकाणी मी सुद्धा सोशल मीडियामध्ये बघितलंय, पण तुम्ही नेमकी कुणाची बाजू मांडताय, तिथले स्थानिकचे कोण आहेत का?
हे सगळेजण जयसिंगपूर शहर आणि जयसिंगपूर तालुक्यातले, शिरोळ तालुक्यातले असे लोक आहेत. म्हणजे मी तुम्हाला नावं सांगतो पहा. विश्वजित पांडुरंग कांबळे, चिपरी, नंतर स्वाती विशाल ससाने या उदगाव, नंतर सुरेश मिरसाव भाटिया हे चिपरीचे आहेत.
चिपरीचे,
त्यानंतर अमित लक्ष्मण वागावकर, नंतर आदम बाबू मुजावर, नंतर आहेत शांताराम भूपाळ कांबळे, निखिल बाबासाहेब केसरे.
मुजावर.
आता हे सगळेजण जे आहेत ते त्या तालुक्यातले रहिवासी.
ही जी नावी तुम्ही आता ही जी काही नावं घेतली ही नावं माझ्या परिचयाची आहेत, या सगळ्यांच्या सोबत माझा संपर्क आहे आणि या जयसिंगपूर शिरोळ या परिसरामध्ये एक वैचारिक गोष्टी लोकांच्यापर्यंत घेऊन जाणारी ही सगळी नावं आहेत. म्हणजे मी यातली अगदी स्पेसिफिक विश्वजित कांबळे, स्वाती ससाने या तिथल्या तिथल्या सभापती सुद्धा राहिलेल्या आहेत, त्या जिल्हा पंचायत समिती सदस्य आहेत आणि शांताराम कांबळे हे तर प्राध्यापक आहेत.
शांतारामजी. हो.
पुन्हा तेच शांताराम कांबळे हे संविधानाचं एक भवन तयार होत आहे निमशिरगावमध्ये, त्याच्यामध्ये ट्रस्टी आहेत आणि हा बाबासाहेबांचा लढा वैचारिक मार्गाने पुढे घेऊन जाण्यासाठी ही जी महत्त्वाची नावं तुम्ही घेतली त्यासाठी आहेत. म्हणजे या सगळ्या पिटिशनर आणि तुमचा या पुतळ्याला विरोध नाही आहे, पुतळा व्हायलाच पाहिजे, पण तो होण्याचा क्रम आणि दुसरी गोष्ट त्याची जागा आणि यासोबतच तो वैचारिक पहिल्यांदा वैचारिक अस्मिता तयार व्हायला पाहिजे, वैचारिक गोष्टी यायला पाहिजेत आणि मग <coughs> पुतळ्याकडे वळलं पाहिजे, अशी पिटिशनर आणि तुमची भूमिका आहे.
हो हो, बरोबर. त्याच्यामुळे पुतळ्याला बिलकुल विरोध नाही. वैचारिक जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे ती अभ्यासपूर्ण पद्धतीने लोकांपर्यंत पोचली पाहिजे. यासाठी विचारशिल्प काहीतरी झालं पाहिजे. अभ्यासिका असली पाहिजे, लायब्ररी असली पाहिजे आणि पुतळा हा त्याच्यासोबत येणारा एक अत्यंत अविभाज्य स्फूर्ती देणारा भाग आहे. अशा स्वरूपाची पिटिशन आहे. याचा मुळीच पुतळ्याला विरोध नाही, तर या पिटिशनमधून आपण केवळ पारदर्शकतेने पुतळ्याची निर्मिती झाली पाहिजे आणि पुतळ्याची जागा ठरली पाहिजे अशी मागणी केलेली आहे. आणि लोकेशन जे आता निवडलेलं आहे ते अपूर्ण स्वरूपाचं आहे. पूर्ण स्वरूपात जर लायब्ररी करायची असेल, MPSC, UPSC करणाऱ्या मुलांचा स्ट्रगल लक्षात घेऊन त्यांच्यासाठी जागा, अभ्यासाची लायब्ररी तयार करायची असेल तर ती जागा सर्वे नंबर 1251 जयसिंगपूर इथली आहे, जिथे अत्यंत चांगलं एक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून, पायाभूत सुविधा आधी सगळ्या करून तिथे एक चांगला पुतळा उभा केला जाऊ शकतो, ज्याच्यासमोर पुन्हा एखादं गार्डन आपण उभं करू शकतो जे अत्यंत सुशोभित असं असेल. म्हणजे धूळग्रस्त ठिकाणी पुतळा करण्यापेक्षा अशा छान जागी पुतळा करणं हे किती प्रतिष्ठेचं आहे हे समजून घेतलं पाहिजे. तुम्ही एक नजरेसमोर आणा की अशा ठिकाणी एक छान इमारत आहे, तिथे सगळे मुलं जात आहेत, अभ्यास करतायत आणि तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. तर ही जी प्रतिष्ठेची जागा तयार होणार आहे ती प्रतिष्ठेची जागा याची मागणी या पिटिशनमधून केलेली आहे.
पुतळ्यातून नेमकं आपण काय घ्यायचं असतं किंवा बाबासाहेबांच्या पुतळ्याकडं, फोटोकडं बघितल्यानंतर आम्हाला नेमकं काय वाटतं, तर आम्हाला त्या 10 हत्तीचं बळ येतं फक्त पुतळा बघितल्यानंतर, फोटो बघितल्यानंतर. पण आम्ही त्या पुतळ्याच्या राजकारणाभोवती फिरणारे युवा नाही आहोत. पुतळ्याच्या भोवती, पुतळ्याच्याच राजकारणामध्ये अडकणारे आंबेडकरवादी नाही आहोत. तर बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे बघून, बाबासाहेबांच्या फोटोकडे बघून एक वैचारिक क्रांतीकडे घेऊन जाण्याचा मार्ग त्या पुतळ्यांच्याच मार्गात, पुतळ्यांच्याकडे बघितल्यानंतर आम्हाला मिळतो. बाबासाहेबांच्या पुतळ्याला विरोध नाही आहे, तर पुतळ्याच्या ठिकाणाला विरोध आहे. आणि दुसरी गोष्ट, पुतळा बांधायचा असेल तर पुतळ्याच्या आधी या सगळ्या गोष्टी, अभ्यासिका असेल, एक चांगली लायब्ररी असेल, या सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजेत आणि त्याचं वातावरण, त्या अभ्यास करणाऱ्या मुलांना ऊर्जा मिळावी याच्यासाठी तिथं बाबासाहेबांचा चांगला, सगळ्या लोकांना मान्य असलेला असा पुतळा उभारला गेला पाहिजे. जयसिंगपूरमधले ज्या ठिकाणी आता पुतळा उभा केला जातोय तो एक राजकीय स्टंट आहे असं म्हटलं तरी आपल्याला वावगं ठरणार नाही. पुतळा बांधणारी लोक कोण आहेत, पुतळा उभा करण्यासाठी पुढाकार घेणारे लोक कोण आहेत याचा आपण जर विचार केला तर पुन्हा लक्षात येईल की हे राजकीय प्रेरित असणारे लोक आहेत. त्या लोकांना सुद्धा, या सगळ्याच लोकांना लवकरच याचं भान यावं की बाबासाहेबांचा पुतळा हा ऊर्जा देणारा असायला पाहिजे आणि बाबासाहेबांना शोधायचं कुठं तर अभ्यासिकेमध्ये, ग्रंथालयामध्ये आणि पुस्तकांच्यामध्ये. धन्यवाद सर. किमान तुमच्याशी आज संवाद करताना पिटिशन नेमकी काय होती, ही नेमकी केस काय आहे आणि तुमचं म्हणणं काय आहे, त्या पिटिशनवर असणाऱ्या लोकांचं म्हणणं काय आहे हे आपण तुमच्याकडे जाणून घेतलं. हा पुतळा नक्की होईल, पण पुतळा एका सन्मानाच्या ठिकाणी आणि दुसरी गोष्ट शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या क्रमानच होईल असं मला जरूर वाटतंय. Thank you so much.
Thank you.